नमस्कार. भाषण कसे करावे, मुद्द्यानुसार विश्लेषण. आपण मुद्द्यानुसार हे पाहत आहोत की भाषण कसे करावे. आपण याच्या अगोदर काही मुद्दे पाहिली, तर आपण आता पुढचा मुद्दा पाहणार आहोत, तळमळ. भाषण करण्यासाठी जशी आवडीची गरज आहे, जशी आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, धाडस पाहिजे, त्याचबरोबर तळमळसुद्धा असली पाहिजे. म्हणजे त्यास भाषण करण्यासाठी त्यास तळमळसुद्धा असली पाहिजे, म्हणजे गरजसुद्धा असली पाहिजे. धाडसाबरोबरच जिद्द, चिकाटीबरोबरच आणि आवडीबरोबरच त्याला तळमळसुद्धा असली पाहिजे, म्हणजे भाषण करण्याची गरजसुद्धा असली पाहिजे. त्याला समजलं पाहिजे की भाषण केल्यामुळे आपला कसा फायदा होईल किंवा आपलं मन कसं जागृत होईल हे त्यास समजलं पाहिजे. आणि त्यासाठी तळमळ असणे आवश्यक आहे. तळमळ जर असेल, धडपड जर असेल तर तो भाषण आवडीनं करू शकतो, गोडीनं करू शकतो आणि चांगलंसुद्धा करू शकतो. म्हणून तळमळ असणे आवश्यक असते. तळमळ असेल तर माणूस मनापासून त्याची तयारी करतो. कोणत्याही गोष्टीसाठी तळमळ जर असेल तर तो माणूस त्यासाठी मनापासून तयारी करतो आणि मला करायचंच आहे, मी ते काम पूर्ण करीलच, अशी त्याच्या मनात इच्छा जागृत होते आणि जिद्द व चिकाटी निर्माण होते. म्हणून तळमळ असेल तर तो हजारो लाखो लोकांसमोर जिद्दीने भाषण करील. म्हणून तळमळ असणे गरज आहे. कारण तळमळ असेल तरच प्रगल्भ इच्छा होते भाषण करण्याची आणि आवडसुद्धा निर्माण होते. म्हणून तळमळ असणे गरजेचं आहे. तळमळ आणि धडपड या दोन गोष्टी असणे आवश्यक आहे. त्याच्यातूनच त्याची इच्छा होते भाषण करण्याची आणि म्हणून तळमळ असणे आवश्यक आहे. आता आवड तर गरजेचीच आहे, आवड असणे तर आवश्यकच आहे.
त्याच्यानंतर धाडस असणेही आवश्यक आहे, जिद्द व चिकाटी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर भाषण करण्यासाठी धडपड करणे या तळमळ करणे ही आवश्यक आहे. कारण त्याला तळमळ असेल, धडपड असेल तर तो आणखी जास्तीत जास्त तयारी करील, त्या दृष्टीने तो मेहनत करील आणि जास्तीत जास्त वाचनाचा सराव करील आणि त्याच्यातून तो त्याचा सराव झाला की तो सराव झाला की तो स्टेजवर हजारो लाखो लोकांसमोर चांगल्या रीतीने व्यवस्थितपणे मांडणी करेल, हजारो लोकांसमोर आपलं मत मांडेल आणि स्पष्टपणे परखडपणे तो बोलेल, आपल्या मनातले विचार परखडपणे मांडेल, व्यवस्थितपणे मांडेल. म्हणून त्यास तळमळ असणे आवश्यक आहे. भाषण करण्यासाठी मुख्य गोष्ट म्हणजे तळमळ असणे किंवा धडपड करणे आवश्यक आहे.